बनावट मद्यनिर्मितीचं रॅकेट उघड, शाहूवाडी एक्साईजकडून 2.25 लाखाचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या शाहूवाडी पथकानं भेसळयुक्त बनावट विदेशी मद्यनिर्मिती व वाहतूक करणाऱ्या रॅकेट उघडकीस आणत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत सुमारे 2,28,080 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, कोल्हापूर विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर, जिल्हा अधीक्षक स्नेहलता नरवणे तसेच उपाधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शाहूवाडीचे निरीक्षक किरण बिरादार व त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. पन्हाळा तालुक्यातील बोरपाडळे हद्दीत कोल्हापूर आंबा मार्गावर वाहन तपासणी दरम्यान दशरथ जालिंदर कुंभार वय 29 ह्या त्याच्या ॲक्टिवा दुचाकी MH 09 DW 49 वरून भेसळयुक्त बनावट विदेशी मद्याची वाहतूक करत असल्याचं आढळून आलं. तपासणी दरम्यान त्यांच्याकडून 180 मिलीचे तीन बॉक्स बनावट विदेशी मद्य रॉयल स्टॅग व मॅकडॉल नंबर 1 मिस विस्की जप्त करण्यात आली. पुढील चौकशीत मद्य हे जयदीप रघुनाथ कांबळे वय 36, राहणार मौजे तासगाव, तालुका हातकणंगले याच्याकडून आणल्याची माहिती मिळाल्यानंतर निळे, तालुका शाहूवाडी येथे छापा टाकण्यात आला. या छाप्यात आणखी 180 मिलीचे तीन बॉक्स बनावट मद्य, एक हिरो होंडा स्प्लेंडर दुचाकी MH 09 DB 7496, भेसळीसाठी वापरला जाणारा काळा रंग व इतर साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणात एकूण 180 मिलीचे सहा बॉक्स बनावट मद्य व दोन दुचाकी वाहनं असा 2,28,080 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दशरथ जालिंदर कुंभार व जयदीप रघुनाथ कांबळे यांना अटक करण्यात आली आहे. संबंधित आरोपींवर गुन्हा नोंदवण्यात आला असून त्यांना पन्हाळा येथील प्रथम वर्ग न्यायालयात हजर केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास शाहूवाडी एक्साईज निरीक्षक किरण बिरादार करतात. या कारवाईत VR Shitale, दुय्यम निरीक्षक श्रीमती RD Gosavi, Shrimati SR Gaikwad, सहाय्यक दुय्यम निरीक्षक SR Thombare, KM Patil, constable A Karande, JR Shingare, वाहनचालक MD Patil व MB Pawar यांनी सहभाग घेतला. नवसंकेत न्यूजसाठी कोल्हापूरहून अमोल कुरणे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.